हिंदूगोरक्षक सुरज कुंभोजे सरकार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. पन्हाळा तालुक्यातील देवठाणे गावचे सामाजिक कार्यकर्ते, टायगर ग्रुप कोल्हापूर जिल्हा, योद्धा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष व हिंदू गोरक्षक, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सुरज कुंभोजे यांचा वाढदिवस दिनांक बावीस सप्टेंबर रोजी विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यामंदिर देवठाणे येथे नंदादीप नेत्रालय कोल्हापूर, गंगाप्रकाश मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या सहकार्याने मोफत डोळे तपासणी आरोग्य शिबिर व फलटण मेडिकल फाउंडेशन यांच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी एकूण एकशे पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यांना भेटवस्तू व प्रमाणपत्र देण्यात आले. देवठाणे व परिसरातील शेकडो तरुण नागरिक व वृद्ध महिलांनी डोळे तपासणी व आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी टायगर ग्रुपचे कार्यकर्ते, योद्धा फाउंडेशनचे संस्थापक इंद्रजित पाटील कळे, देवठाणे गावचे सरपंच शिवाजी पाटील, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील, सूरज रोकडे, अतुल पाटील सातार्डेकर, भरत मोरे, रणजित चौगले, गौरव अतिग्रे, इंद्रजित पाटील, वैभव पाटील, अजित माने, राहुल मिसाळ, सुशांत जगताप, राहुल माने, सौरभ वाडकर, अभिषेक वाडकर, अनिकेत संकपाळ, प्रणव पाटील, हर्षद पाटील, स्मिताताई दिवसे, गिरीश लाड, उत्तम कांबळे, अभि गवळी, अक्षय पाटील, मंदार पाटील व सूरज कुंभोजे मित्रपरिवार महाराष्ट्र राज्य यासह अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एकंदरीत समाजसेवेचा ध्यास बाळगणारे सूरज कुंभोजे यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांबद्दल जनसामान्यातून समाधान व्यक्त करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते देवठाणे गावचे सुपुत्र असून वडिलांचे छत्र हडपले असतानाही समाजसेवेचा ध्यास ठेवत नेहमी समाजासाठी झटणारे व प्रचंड मोठा मित्रपरिवार व समाजकार्याची ओढ असणारे सम- सूरज कुंभोजे यांना परिसरात ओळखले जाते. अशा या सामाजिक कार्यकर्त्यास लाईव्ह महाराष्ट्र News Chanel यांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनेलसाठी देवठाणेहून अनिल सुतार.